मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने पुरस्कार वितरण संपन्न. मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात संस्थेमार्फत विविध कार्यक्षेत्रात नाविन्यपूर्ण काम केलेल्या व्यक्तींना व सामाजिक संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सेवानिवृत्त जिल्हाधिकारी ज्येष्ठ साहित्यिक बी जी वाघ हे, तर प्रमुख मान्यवर म्हणून सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य, करुणासागर पगारे, सुदास मजदे, माके बच्चाव गुरुजी यांच्यासह आदी उपस्थित होते. मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने केलेले कार्याचे कौतुक केले.
मानव कल्याण सामाजिक संस्थेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचा सन्मान केला आणि परत त्यांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी आपणा सर्वांना इथे पुरस्कारासाठी पाचारण केलं आणि आपणा सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण पुरस्कारासाठी पात्र ठरले. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना बरेचदा असा विचार येतो की प्रश्न खूप मोठे आहे, आरक्षणाचे आहे, ॲट्रॉसिटीचे आहेत, अनेक प्रश्न आहेत. दादा आताच बोलले की आता परिस्थिती बरोबर नाही. असं करत असताना बरेचदा असा विचार होतो की आपल्या एकट्याने काय होणार आहे, आपण लेखन करतो, पुस्तकं लिहितो, आर्टिकल लिहितो, भाषण लिहितो. अशा वेळी मग त्या जंगलाला आग लागलेल्या मुंगीची आठवण येते, एका चिमणीची, एका पक्ष्याची. जंगलाला एकदा आग लागली असते, मोठे मोठे प्राणी जे आहेत ते दूर दूर पळतात आणि एक छोटासा पक्षी, एक चिमणी त्याच्यामध्ये चोचीनं पाणी टाकत असते. त्यावेळी सगळेजण म्हणतात की तुझ्या चोचीनं टाकलेल्या पाण्याने काय आग विझणार आहे का? तेव्हा ती चिमणी म्हणते की आग जरी नाही विझेल पण मी कृतज्ञ नाही, मी या लागलेल्या आगीची एक आग विझवण्यासाठी एक सहकारी मी झाली, हे इतिहासामध्ये नोंदलं जाईल याचाच मला अभिमान वाटतो आणि म्हणून मी हे करतो. तर या समाजकार्यामध्ये काम करत असताना त्या चिमणीची नेहमी मी चिमणीचा नेहमी आदर्श मला आठवत राहतो की आपल्याने काही होणार नाही तर, परंतु काही ना काही त्यामधून दिशा मिळेल. आणि हाच एक हेच एक उदाहरण ठेवून आपण सर्वांनी काम केलं असं मी समजतो, करत आहात असं मी समजतो. गुरुजींनी मानव कल्याण हा पुरस्कार मला दिला.
सर्व ज्येष्ठ
बंधू आणि भगिनी, अलीकडे जे कोणते कार्यक्रम होतात त्यामध्ये सगळे ज्येष्ठ लोक असतात, तरुणांचा अभाव असतो. ही वस्तुस्थिती आहे. विशेषतः या शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये ज्या आपल्या वस्त्या आहेत, जिथं आमच्या छावण्या असायच्या पूर्वी, खरं म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते, कामगार नेते कधी झालो तर मला माहीत नाही, तर त्या वस्त्यामधली मुलं आता शाळेत जात नाही. ही शोकांतिका आहे. याचा साकल्याने आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. ती मुलं काहीतरी खेळत असतात समाज मंदिरामध्ये, बुद्धविहारामध्ये, तिथं जे जे काय असतील सामाजिक ठिकाण तिथं ती खेळत असतात. कोणाच्याही पुढाऱ्याच्या मागे ते असतात, तो बाकीचे सगळे व्यवसाय करीत असतात. अलीकडे नाशिक शहरामध्ये तरुणांचं जे हत्यासत्र झालं, त्या हत्यासत्रामध्ये प्रत्येकी एक पगारी होता आणि तो सतरा वर्षाचा किंवा सोळा वर्षाचा होता. ही दुसरी शोकांतिका आहे. याचा सुद्धा साकल्यानं आपण सगळ्यांनी विचार करा. शासकीय धोरण गेली काही वर्षापासून तुम्हाला नोकऱ्या न देण्याचं आहे. नोकऱ्या पूर्वीच्या काळात ज्यांना मिळाल्या त्यांनी आपलं सामाजिक काय योगदान आहे हे पुन्हा एकदा तपासून पाहिलं पाहिजे. नाहीतर कांशीराम म्हणायचे, शिकलेल्या लोकांनी मला दगा दिला बाबासाहेबांच्या चळवळीला. ते बऱ्याच अंशी सत्य आहे. याचाही सातत्याने विचार आपण केला पाहिजे.
ते नोकरीमध्ये राहिले आणि त्यांनी काही केलंच नाही असं नाही. यात मी सगळे जे चेहरे माझ्या ओळखीचे आहेत त्यांनी जीवनामध्ये आणि आज नोकरीमध्ये असताना देखील समाजाची फार मोठी सेवा केलेली आहे आणि त्यातून आपण हे पुरस्कार पण निवडलेले आहेत. आणि ही जी संघ संघटना आहे मानव कल्याण बहुउद्देशीय, याच्या याचे जे खरे प्रायोजक जे आमचे आता जे माझ्या हाताखाली त्यांनी व्हिडिओ म्हणून काम केलेलं आहे, तर ते खरे आता खऱ्या अर्थाने आमचे सल्लागार म्हणता येतील किंवा आमचे सहकारी म्हणता येतील की बी डी ओ साहेबांचा एकंदरीत जो जीवनक्रम मी पाहिलेला आहे, मी जेव्हा व्हिडिओ याची शिव असताना देखील त्यांना मी पाहिलेलं आहे की सातत्याने कुठल्याही परिस्थितीमध्ये आउट ऑफ बॉक्स जाऊन समाजाचं काही करता येईल का, नोकरीमध्ये काही नवीन काही रचना करता येईल का, निरनिराळ्या प्रकारच्या समाज सामाजिक जे संस्था आपल्या सेवा असतात ते बी डी ओ नेहमी त्याची अंमलबजावणी करतात, त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम हे कायम मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून भर मिटिंगमध्ये मी त्यांचा सन्मान करत असतो. त्यामुळे काही लोकांना वाईट वाटत असेल साहेब जातीचा विचार करतात, तर जातीचा नाही, तर खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान मी माझ्या कार्यकाळात देखील शिव असताना अनेक वेळा केलेला आहे. तर अशा एका चांगल्या माणसाने अनेक पद्धतीने आपल्या गेल्या वर्षभर जे काम केलेलं आहे आणि नोकरीमध्ये देखील जे काम केलेलं आहे, त्यांचा आज मी या निमित्ताने खरं म्हणजे आठवण करून पाहतो. त्यांच्या स्मृती मला या म्हणजे या सगळ्या कामाच्या स्मृती मला माझ्या डोळ्यासमोर आहेत आणि अतिशय चांगल्या असं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये जाधव साहेब निमित्त आहे. त्यांचा सत्कार मात्र अजून झालेला नाही, ते करतील नंतर, परंतु आणि आपले ज्यांचे सत्कारार्थी आहे त्यांच्या सगळ्यांचे अभिनंदन मी आधी करतो.
मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे देण्यात आलेल्या पुरस्कार्थींमध्ये रघुनाथ रामजी जगताप, ॲडव्होकेट राजेंद्र शामराव चंद्रमोरे, भास्कर रामचंद्र बर्वे, उत्तमराव रामचंद्र गांगुर्डे, प्राध्यापक डॉक्टर घनश्याम बाबूराव जगताप, मिलिंद शंकरराव तेलुरे, रामदास शिवराम दोंडे, भास्कर सखाराम साळवे, भगवान उत्तमराव बच्चाव, प्रवीण बाबाचंद बागुल, मंदाकिनी शशिकांत दानी, गौतम संपत सोनवणे, हिरामन शिवराम शेवाळे, नितीन एस जगताप, डॉक्टर प्राजक्ता दीपराज जयश्री पगारे, सुधाकर लघुजी केदारे, संजय हिरामन निकम, देवचंद दामू महाले, साहेबराव विठ्ठल जाधव, वसंत दगू जाधव, किसनदास द्वारकादास वैष्णव, गुलाब शहाबाज सय्यद, बाळासाहेब भिकाजी पवार, सुभाष श्रावण गायकवाड, मधुकर हिलाजी भोये, विजय विष्णू कटारे, लक्ष्मी अशोक मोरे, मुकुंद हरिभाऊ वढाणे, कुमारी प्रभू अमोल दोंडे, अलिशा राहुल निर्भवने, मानसी संजय वाडविडे, मानवतावादी बहुउद्देशीय संस्था, जॉगर ग्रुप गांधीनगर नाशिक, स्वयंदीप समाज प्रबोधिनी संस्था यांचा समावेश होता. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे अध्यक्ष टी वाय जाधव यांनी करून संस्थेची माहिती, वैशिष्ट्ये व संस्थेमार्फत राबविले जाणारे विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक ऐरे यांनी केले तर आभार प्रदर्शन मोहन म्हसदे यांनी केले. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.